भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. जय श्रीराम, जय श्रीराम.
भारतीय जनता पक्षाचे प्रदेश अध्यक्ष Ravindra Chavan साहेब यांचं स्वागत भूषण देवडिगा, मयूर मस्कर हे करतील. तसेच भाजपा मुंबई प्रदेश सचिव जितूदादा राऊत साहेब यांचा सत्कार श्रीकांत भाऊ सुशांत रेडकर हे करतील.
एक मिनिट,
तसेच भाजपा मुंबई प्रदेश सचिव जितूदादा राऊत साहेब यांचा सत्कार श्रीकांत भाऊ आणि सुशांत रेडकर हे करतील.
मागे सरका जरा असं दादा, असं मागे सरका जरा. दादा मागून घे.
भारत माता की जय! वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.
भारतीय जनता पार्टीचा, अखिल भारतीय कामगार कर्मचारी संघाचा.
अखिल भारतीय कामगार कर्मचारी संघ सरचिटणीस सुभाषजी माटे साहेब यांचा सत्कार संदीप तेरेकर, सुरेश काळे हे करतील. तसेच अखिल भारतीय कामगार कर्मचारी संघाचे संयुक्त सरचिटणीस योगेशभाई आवळे यांचा सत्कार राज येवले व जाफर शेख हे करतील.
तसेच आमचे उपाध्यक्ष साईबाई यांचा सत्कार सुनीलभाई आणि बाबासाहेब करतील.
थोडंसं मागे मागे थोडंसं मागे सरकू शकता. लाईव्ह चालू आहे.
भारतीय जनता पार्टीचा. अखिल भारतीय अखिल भारतीय कामगार कर्मचारी संघ आज ताज लँड्स एंड तिकडे आपल्या युनियनची स्थापना झालेली आहे असं मी घोषित करतो. आणि साहेबांना मी सांग आवर्जून सांगू इच्छितो की या सगळ्या ताज लँड्स एंडमधले जेवढे कर्मचारी आहेत, म्हणजे कॉन्ट्रॅक्टमधली जी काय संख्या आहे या संपूर्णच्या संपूर्ण लोकांनी आपल्या अखिल भारतीय कामगार कर्मचारी संघामध्ये प्रवेश केलेला आहे. आणि परमनंट स्टाफमधली जे काही लोक आहेत ती पण मॅक्झिमम लोकांनी आपल्या इकडे प्रवेश आज केलेला आहे. मी आपल्या प्रदेश अध्यक्षांना विनंती करतो की या सगळ्या लोकांना बरेच साहेब बराच वेळ थांबलेले आहेत, ते लोक ड्युटीवरती आहेत आणि यांना मी वेळ न घेता मी साहेबांना विनंती करेन की आपण या सगळ्या लोकांना मार्गदर्शन करावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांना विनंती आहे, दोन्ही हात उंच करून आपण सर्वांनी घोषणा द्यायची आहे. बोला भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे भारतीय जनता पार्टीचा. आज ताज लँडसन या एका पंचतारांकित हॉटेलमध्ये किंवा या समूहाच्या सर्व कर्मचाऱ्यांनी आज भारतीय जनता पार्टीमध्ये खरं तर प्रवेश केल्याबद्दल मी आपणा सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद देतो. आपण सर्वजण एकच गोष्ट आणि एकच विचाराने आपण सर्वांनी या सर्व विषयामध्ये यापुढे जाणं हे अपेक्षित आहे. देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी आणि महाराष्ट्राचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र यांच्या नेतृत्वामध्ये तुम्हाला आम्हाला सर्वांना महाराष्ट्र गतिमान पद्धतीने पुढे न्यायचा आहे आणि यामध्ये प्रत्येक क्षेत्राचं असणारं योगदान हे सर्वात मोठं आहे. त्यामुळे तुम्ही आणि आम्ही खरं तर काय करू शकतो याची आपणा सर्वांना कल्पना असणं गरजेचं आहे. आदरणीय पंतप्रधान नेहमीच सांगण्याचा प्रयत्न करतात, की मी जरी पंतप्रधान असलो तरी या देशामधील असणारा एकशे चाळीस कोटी जनता जी आहे, या जनतेने प्रत्येकाने एक पाऊल पुढे टाकून राष्ट्रहित जोपासणं हे अत्यंत गरजेचं आहे. राष्ट्रहित जोपासत असताना पारदर्शकता याकडे सर्वात जास्त लक्ष देणं हे अत्यंत गरजेचं आहे. ज्या क्षेत्रामध्ये आपण काम करतो त्या क्षेत्रामध्ये काम करत असताना आपण आपल्या राष्ट्राचं हित कशामध्ये आहे, राष्ट्राच्या हिताच्या दृष्टिकोनातून तुम्हाला आम्हाला सर्वांना जे जे करता येऊ शकतं ते करणं अत्यंत गरजेचं आहे. कामगार असतील किंवा इथे असणारा प्रत्येक जण जी मेहनत करत असतो त्या मेहनतीचं खऱ्या अर्थाने रूपांतर हे देशामध्ये आणि देशाच्या बाहेर एक वेगळ्या पद्धतीचं एक रूप हे धारण करत असतं. आपण या हॉटेल्समध्ये गेली वर्षानुवर्ष या ठिकाणी अत्यंत चांगली सेवा देत आहात आणि सेवा देत असताना सेवा रूपी व्रत ज्याला म्हणतो ते देत असताना सुद्धा आपलं आचरण हे सुद्धा देश आणि विदेशातून येणारे अनेक पर्यटक असतील, अनेक इथे येणारे अनेक पाहुणे असतील, यांच्या समोर सुद्धा एक वेगळ्या पद्धतीने आपण सर्वजण आपल्या देशाला, देशातील असणारे आपण सर्व नागरिक हे कशा चांगल्या पद्धतीने आपल्या आचरणातून त्यांना आपलंसं करू शकतो हेही आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे मी अधिक वेळ न घेता तुम्ही आणि आम्ही सर्वजण वेगवेगळ्या विषयांवरती नक्कीच भेटत राहू, परंतु एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, जी संस्था की ज्या संस्थेमध्ये आपण सर्वजण आपण काम करत असतो त्या संस्थेवरती आणि संस्था अधिक वृद्धिंगत होण्यासाठी आपलं योगदान हे असणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर त्या संदर्भामध्ये जर त्या संस्थेकडे काही आपल्या अडचणी असू शकतील तर त्या अडचणीसुद्धा आपण एकत्रपणे आज केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये आपलं सरकार आहे, त्यामुळे एक पॉलिटिकलीही पूर्ण सपोर्ट ज्याला म्हणतो तो सपोर्ट हा तुमच्या पाठीशी खंबीरपणे असणार आहे, याची आपण कल्पना असली पाहिजे. आणि इतरांसारखं आपलं नाही आहे की काही मिळवण्यासाठी या युनियनची स्थापना व्हावी असा जराही हेतू नाही. त्यामुळे जे आहे ते देण्यासाठी आहे आणि त्यामुळे नक्कीच त्याही गोष्टीचा आपण सर्वांनी विचार करावा. एवढंच या प्रसंगी सांगतो. खूप खूप आपल्या जो विश्वासाने ज्या आपण तुमच्याबरोबर जोडले गेला आहात, मी नक्की आपल्याला विश्वास देतो, पूर्ण ताकदीने तुमचा एक सहकारी म्हणून आम्ही सर्वजण तुमच्याबरोबर राहू, एवढंच या प्रसंगी सांगतो. धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.
मी आपल्या सर्वांना स- धन्यवाद करतो साहेबांना, त्यांनी आपल्या योग्य ते मोलाचं मार्गदर्शन केलेलं आहे आणि यापुढेही अशाच पद्धतीच्या बैठका साहेबांबरोबर, मॅनेजमेंटबरोबर होतील. आणि मी आश्वस्त करतो सगळ्यांना की पुढील सगळी वाटचालीसाठी तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि आपले अ, सभा संपवतो हे घोषित करतो.
भारत माता की.
हा हा एक स्टाफ बरोबर एक फोटो या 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 स्टाफ या, तुम्ही या. तुम्ही या, स्टाफ या, स्टाफ या. या, स्टाफ या ना, अरे अरे स्टाफ या, स्टाफ येऊ दे.
दोन तीन टप्प्यात करा.
ये.
राहिलेले या, अशी या.
धक्काबुक्की नका करू.
संदीप जा ना.
बाबा, एक एक ग्रुप लगेच पटापट. या ना पुढे. हो गया रहेगा तुम. ये लक्ष्मी पुढे घे.
हा, इकडे गर्दी.
ए साई.
साई.
आतमध्ये आत.
लक्ष्मी पुढे. अरे दोघे
चला सुनील, तू.
पटकन करा, पटकन.
चला आता ये, चला.
मागे राहू.
या.
हो गया रहेगा तो.
ए चला आता. चला.
साहेब, ये. चलो, या.
हा, लगेच दुसरी लिंक बनवा. आतमध्ये काय आता बघा, विचार आता लिंक बनवा, चेक करा.
हा हा
हॅलो.
हा हा.
हो, स्टॉप केलं, स्टॉप केलं, परत दुसरी लिंक बनवायला लागेल. आता दुसरा कार्यक्रम.
चला चला चला.
स्टॉप केलं.